निमित्त जमिनी सांस्कृतिक व जेडा बहुते बौद्धीजी संस्थेच्या वतीनं जवळजवळ आता त्रेपन्नावं वर्ष आहे त्यामध्ये आपण बघितला की ती गेल्या तीन वर्षापासून त्या देवीचं मंदिराचा शुभारंभ झालं त्यावेळी आपण काली देवीवर महादेवाचं पिंड ठेवून या ठिकाणी भव्य प्रमाणात पूजा करण्यात आलं आज महाशिवरात्री असल्याने या ठिकाणी आपण महादेवाचं पूजा या सर्व प्रभागातील जमिनी मातेचे सर्व भक्तगण यांनी मोठ्या प्रमाणात पूजा करून रुद्राभिषेक करून आणि रुद्र वाचून या ठिकाणी महापूजा करण्यात आलेला आहे असंच या ठिकाणी आमच्या जमिनी मातेचं आशीर्वादानं या सोलापूर शहरामध्ये भरभराटीचं व सुखसंपत्तीचं राहावं जरी आमच्या मातेला जे जे कोणी मागणी काय काय केलेल्या आहेत ते त्यांचं सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावं हीच देवीच्याने आम्ही प्रार्थना केलेलं आहे सर्वांना व्यवस्थित आणि चांगलं ठेवावं पाण्याचं चा समस्या असू दे कुठल्याही समस्या असू दे सर्वांचं भूरगरिबाचा प्रश्न मिटलं पाहिजे या जमिनी मातेच्या आम्ही प्रार्थना करतो